काम करणार ना बाबा,
नक्की करणार. नक्की ना.
नाही तर मी सांगत जातोय आणि
वैद्यकीय क्षेत्रात आणि कामगारमध्ये.
हात दाखव गाडी थांबव असा माणूस पाहिजे. काही लोकांच्या काळ्या काचा खाली येत नाहीत. आणि तिकडे बघा, एवढ्या माझ्या लाडक्या बहिणींना बोलवून पण खुर्च्या खाली, खुर्च्या सगळ्या इकडे भरल्यात. इकडे माझ्या लाडक्या बहिणी आल्या. या लाडक्या बहिणींना तुमचे असे निवडणुकीसाठी पैसे नको, त्यांना दर महिन्याची ओवाळणी देणारा हा भाऊ इथं उभा आहे. आणि म्हणून हे दर महिन्याची ओवाळणी कधी बंद होणार नाही हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. ज्याच्या कामात आपल्याला दिसतात डॉक्टर आंबेडकर आणि फुले असे आमचे सेवाभावी उमेदवार आहेत, डॉक्टर करणसिंग घुले. साधा माणूस आहे, माझ्यासारखाच आहे, मी पण साधा आहे. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर पण असाच होतो, मुख्यमंत्री झाल्यावर पण तसाच आहे, आताही मी तसाच आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री होतो तेव्हा अनेक लोकांना पोटदुखी उठते, जळजळ मळमळ, पचनी पडत नाही. पण मी गरिबी पाहिली आहे माझ्या लाडक्या बहिणींनो, मातांनो. मी माझ्या आईची तगमग, पत्नीची तगमग पाहिली आहे, तिची महिन्याची काटकसर पाहिली आहे, कसं घर चालवायचं त्या डोळ्यातली कणव पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं माझ्या लाडक्या बहिणी मातांसाठी योग्य निर्णय घ्यायचा आणि तिथूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला हे मला सांगायला आनंद वाटतोय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना अधिकार द्यायचा आहे, आत्मनिर्भर बनवायचं आहे. जसं मोदी साहेब म्हणतात महिलांना आत्मनिर्भर आत्मसन्मान द्यायचा आहे, तसाच आपल्या राज्यात देखील माझ्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हा शब्द आपल्याला द्यायला आलोय. आणि जे मी बोलतो ते करतो. बाळासाहेबांनी सांगितलं जे होणार नाही ते बोलू नका. शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करता आणि विचार करून द्या. आणि म्हणून मी एक तर शब्द देत नाही. हे म्हणतो ना, एक कुठली एक, एक हिंदी फिल्म मध्ये डायलॉग आहे, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा या ठिकाणी तुमचा भाऊ तुम्हाला भेटायला आलाय. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारा नाही. मला मगाशी विठ्ठलराव सांगत होते की किती पैसे आपण दिले हो इथं,
चव्वेचाळीस कोटी पाणी योजना
चव्वेचाळीस कोटी पाणी योजनेसाठी दिले, मंजूर झाले.
मंजूर झाली.
पाच कोटी याला दिले, आपल्या शॉपिंग कॉम्प्लेक्सला पाच कोटी रस्त्याला दिले.
शॉपिंग कॉम्प्लेक्स पाच कोटी रस्त्याला
इकडे जळीत झालं त्याला आपण सात कोटी रुपये दिले.
तेच बरोबर आहे.
आणि म्हणून अरे बाबा, हे काय चुकलं तर सांगत जा, कारण पैसे देणार आहे मी, मी देणार आहे, घेणार नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, या नगर परिषदा, नगरपालिका नगर विकास विभागाच्या अंतर्गत येतात. आणि नगर विकास मंत्री कोण आहे? तुमचा भाऊ एकनाथ शिंदे नगर विकास मंत्री आहे. त्यामुळे या भागाचा विकास झाला पाहिजे, या भागाची घराणेशाही संपली पाहिजे, या भागातली गुंडगर्दी संपली पाहिजे, या भागामध्ये विकास झाला पाहिजे. आणि म्हणून महायुती म्हणजे विकास.